हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर सकाळी सकाळी छान चिनी गुलाबला फुलं आलेली होती. तर दीदीच्या पप्पांनी बघा चार पाच प्रकारचे रोपं आणलेले होते चिनी गुलाबचे. तर दोन पॉटमध्ये सगळे मिक्स करून लावून दिलेले होते. तर छान रंगीबेरंगी फुलं आलेली आहेत. रेग्युलर जो राणी कलरचा असतो तोच मी बघितलेला होता. खूप मस्त वाटताय. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आणि सगळ्या झाडांना फुलं आलेली आहेत, काही कळ्या आहेत, काही फुलं आहेत. आणि लिलीचा बहर आला होता, तो पण मी दाखवलेला होता, व्हिडिओ आहेत. तर तो गेला, आता परत नवीन कळ्या येतील. आणि आज सगळी झाडांची कामं करून घ्यायची आहेत. आणि हे नागवेल काल संध्याकाळी घेऊन आलो आम्ही नर्सरीमधून. तर आता भरपूर ठिकाणी झाडं विकायला आहेत. तर हे तुळशी वृंदावनसुद्धा घेऊन आलो, त्यांच्याकडूनच आणलेलं आहे. हे मोठं मला घ्यायचं नव्हतं, इथे जागा खूप कमी आहे त्याच्यामुळे. आणि हे बांबू ट्रीसुद्धा घेऊन आलो. तर बांबू ट्री तर भरपूर दिवसापासून घ्यायचं होतं, पण असं फ्रेश त्यांच्याकडेच मिळतो जे झाडं विकतात त्यांच्याकडे, म्हणून त्यांच्याकडूनच आणलेलं आहे. आणि ही लिली बघा, ह्या रोपाला मी नर्सरीमधून जेव्हापासून आणलेलं होतं ना तेव्हापासून ही कळी आहे, मोठी पण झालेली नाही आहे. तर मला खूप दिवसापासून बघायची होती की कसं फूल येतं त्याचं, पण ते जसंच तसं आहे, मोठं काही झालेलं नाही. आणि हा दिवेश बघा उठलेला आहे, सकाळी थोडं लेट उठला तो, त्याची आंघोळ वगैरे सगळी बाकी आहे. तो उठेपर्यंत माझे सगळे कामं झालेले होते, फरशी झाडू फरशी झालेलं आहे आणि फक्त स्वयंपाक बाकी आहे. तर बाहेरचं तुम्हाला रोपं दाखवते. हे सगळे नवीन रोपं आणलेले आहेत म्हणून इथे ठेवून दिलेले आहेत मी. आता थोडंसं कडक ऊन येतं आहे ना, त्याच्यामुळे थोडीशी ग्रोथ झाली त्यांची की मग ते पुढे ठेवेल मी. आणि ऊन पण छान पडलेलं आहे. आणि बाकीचे जे मोठे झाडं आहेत ॲडेनियमचे ते समोर ठेवलेले आहेत. तर मस्त सकाळी सकाळी ऊन पडलं आणि खिडकीतून बघा छान ऊन येतं आहे किचनच्या खिडकीमधून. तर आता चहाला पण थोडासा उशीर झालेला आहे, पण सुट्टीच्या दिवशी तसंच होतं, थोडंसं लेट उठलो की मग चहा पितो आरामशीर आणि त्याच्यानंतर दुसऱ्या कामाला लागतो. पण आज मी झाडू फरशी करून घेतली आधीच आणि नंतर चहा घ्यायला लागलो. आणि हा बघा याची लुडबुड सुरूच असते, शाळा असते तेव्हा त्याला काही चहा मिळत नाही. आज तर चहा पिल्याशिवाय तो इथून हलणारच नाही. आणि मोबाईल चालू केला की त्याचे नखरे बघा, त्याचं त्याचे चाळे करतोय तो मोबाईलमध्ये बघून. आणि त्याला असं वाटतं की मी काय करू या मोबाईलला बघून, असं वाटतं त्याला. आणि स्वतःच बोलत असतो, हॅलो फ्रेंड्स असं बोलत असतो. आणि त्याला आता चहा द्यावीच लागेल मला, असं तर तो घेत नाही.
मागतो पण मी देत नाही, पण आठवड्यातून एकदा तरी काही हरकत नाही म्हटलं चला त्याला चहा देते. आणि आम्ही सगळ्यांनी चहा घेतला आणि मग चहा घेऊन त्याच्यानंतर लागले मी स्वयंपाक करायला. तर बघा स्वयंपाकामध्ये मी भरीतचे वांगे बनवणार आहे. चहा करायच्या अगोदरच मी बाहेर आमचे वॉचमॅन असतात, ते चुलीवर स्वयंपाक करतात, तर त्यांच्याकडेच भरीतचे वांगे मी भाजायला दिले होते चुलीवर. आणि चुलीवर भाजल्यानंतर बघा त्याची टेस्ट एकदम छान असते, त्याच्यामुळे मग मी गॅसवर काही भाजले नाही आणि चुलीवर भाजायला देऊन दिले होते, तर छान भाजून दिले त्यांनी. तर ही वरची साल सगळी काढून घेते. इकडे ना भरीतचे भरपूर प्रकार बनवतात. खानदेश म्हटलं की भरीत आणि खिचडी एकदम फेमस आहे. तर दोन वांगे मी छान भाजून घेतले त्यांच्याकडून, त्यांनी भाजून दिले. तर सगळं असं मिक्स करून घेते. खलबत्त्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तव्यावरच मी त्याला फ्राय करणार आहे. तर बघा तव्यावर थोडंसं तेल घातलं, तेल थोडं गरम झालं की कढीपत्ता घातला, लसूण घातलं आणि जिरं घातलं. ते परतून घेतलं की मग मी लाल तिखट घातलेलं आहे बघा. तर हे भरीत हिरवी मिरचीमध्ये पण करतात, पण मी नाही करत, हे मुलं खाणार नाही, त्याच्यामुळे मिरची जरा जास्तच तिखट आहे. आणि मसाला टाकला थोडासा आणि थोडंसं कलर येण्यासाठी हळद टाकलेली आहे आणि भरीत टाकलं. तर ते सगळं मिक्स करून घेते. भरीतमध्ये मी शेंगदाण्याचं वाटणसुद्धा घालते, पण आता नाही आहे माझ्याकडे म्हणून मी काही घातलं नाही. शेंगदाण्याचं वाटण घालून खूप छान लागते, अजून टेस्ट वाढते त्याची, त्याच्यामुळे मग मी घालत असते, पण आता काही घातलेलं नाही. छान व्यवस्थित एकजीव करून घेते आणि चवीपुरतं मीठ घातलं. आणि बघा दिदीला आणि दिवेशला छान आवडलं. असे तर वांगे खात नाही, पण भरीत छान खातात ते, त्यांना वाटत पण नाही हे वांगं आहे असं, समजत नाही. तर मग अशी तर वांग्याची भाजी कमीच बनते, पण भरीत सगळेच खातात. तर म्हटलं चला आज वरण भात, वांग्याचं भरीत आणि मग चपाती असं बनवलेलं आहे. आणि जेवणं वगैरे करून घेतली सगळ्यांनी आणि मग मी लागले तुळशी लावायला. तर हे तुळशी वृंदावन बघा छोटंसंच आणलेलं आहे मी, मोठं इथे जागा नाही आहे, जे उंच असतं ते, तर त्याला थोडी जागा लागते, त्याच्यामुळे मग मी काही तसं मोठं आणलेलं नाही आहे. मला दाराजवळच ठेवायचे आहे, मेन दरवाजा आहे त्याच्याजवळच, त्याच्यामुळे मग मी हे आणलेलं आहे. ऑनलाईन पण बघितले होते, पण त्याच्यामध्ये साईज कशी येते ते समजत नाही. ते दाखवतात पण एखाद वेळेस लहान आलं किंवा मोठं तर येणार नाही, पण लहान साईजमध्येच मला वाटत होतं येईल असं, म्हणून मग मी काही घेतलं नाही ऑनलाईन. आणि हे तुळशी वृंदावन मी जे झाडं विकतात त्या लोकांकडूनच आणलेलं आहे. त्यांच्याकडेही भरपूर व्हरायटी होती, लहान मोठी साईज होती. तर ही मीडियम साईज आणलेली आहे मी, जास्त लहानही नाही आणि जास्त मोठंही नाही, तर एवढंच बरोबर बसतं तिथे दाराजवळ, त्याच्यामुळे मी आणलं. आणि तुळशी बघा ही माझ्याकडे कुंडीमध्ये लावलेली होती, तीच काढून मी या पॉ तुळशी वृंदावनमध्ये लावते. आणि हा दिवेश बघा त्याला सारखं विचारायचं होतं की हे काय आहे, हे कशाला केलेलं आहे. आणि मग मी सांगत होती दिवा लावायला. मग तो विचारत होता परत की तुळशीलाच का दिवा लावतात. मग मी त्याला सांगत होती. मुलं जे बघतात ना त्याच्यावर भरपूर असे प्रश्न विचारतात, तर त्याचे तेच प्रश्न होते की याच झाडाला का दिवा लावतात, याच झाडाची का पूजा करतात असं म्हणत होता. आणि मग चप्पल घातलेली होती म्हणून मी त्याला उठवलं आणि मग खेळायला लागला तो बाहेर. तर सुकलेले पानं होते ते पण मी काढून घेतले आणि त्याच्यानंतर बघा आता दाराजवळ ठेवून देते. तर इथे बरोबर जागा आहे तिची, छान दिसते. तर चला आता मस्त हळदी कुंकू करून घेतलं आणि ठेवून दिलेलं आहे मी. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.